दक्षिण कोकणची काशी समजल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र कुणकेश्वरच्या महाशिवरात्री यात्रेची 4 मार्चपासून देवी देवतांच्या साक्षीनं आणि लाखोंच्या शिवभक्तांच्या उपस्थितीत सुरुवात होते आहे. खरं तर नवीन वर्षाचं कॅलेंडर हाती पडल्यावर शिवभक्तांकडून सर्वात आधी पाहिली जाते ती महाशिवरात्री यात्रेची तारीख आणि मग तिथपासून महाशिवरात्रीपर्यंत फक्त आणि फक्त श्री क्षेत्र kunkeshvar यात्रेची ओढ मनाला लागलेली असते. लाखो शिवभक्त आणि गावोगावच्या देवस्वाऱ्या ज्या स्वयंभू श्रीदेव कुणकेश्वराच्या दर्शनाला येतात त्याच्या भूमीत भरणारा कोकणकाशीचा महासोहळा याची देही याची डोळा पाहण्यासाठी भक्त भाविकांचे पाय आपोआप कुणकेश्वरच्या दिशेनं वळतात. प्रत्येक शिवभक्ताच्या मनात kunkeshvar यात्रेला एक अढळ असं वेगळं स्थान आहे. कित्येक पिढ्यानुपिढ्या महाशिवरात्री यात्रेच्या निमित्तानं कुणकेश्वरची वारी करीत असतात. जमाना बदलला, स्मार्टफोनवर बोटं फिरवून आपण जग पाहू शकतोय, पण आपण जगाच्या कुठल्याही कोपऱ्यात असलो तरी यात्रा सर्वार्थानं अनुभवण्यासाठी पाय आपोआप कुणकेश्वराच्या दिशेनं चालू लागतात.
आणि आपण पोहोचतो त्या कोकणच्या काशीत, जिथं आपला प्रेरणास्त्रोत स्वयंभू kunkeshvar सागर तीरी आहे. kunkeshvar यात्रेनं एक प्रकारचं जणू गारुडच शिवभक्तांच्या मनावर केलेलं आहे. म्हणजे आपण कितीही दूर कामात अडकलेले असोत, पण कोणा मित्राचा फोन आला आणि काय रे यंदा यात्रेक येतलस की नाही अशी विचारणा झाली की तोंडून आपसुकच म्हणजे काय येणारच असे शब्द बाहेर पडतात. आपण व्यवहाराच्या बाबतीत कितीही काटेकोर असू, आपल्याला कधीही लॉटरी लागत नाही हे आपण जाणतो, पण यात्रेला आल्यावर लॉटरीवाला दिसला की आपोआप ते तिकीट खरेदी करतो. एखादी वस्तू मुंबई पुणेसारख्या शहराच्या ठिकाणी सहज आणि स्वस्त उपलब्ध होणारी आहे, पण ती यात्रेत विकत घेतल्यावर येणारा फील हा वेगळाच असतो. त्यावेळी आपल्यातला व्यवहारीपणा याच्यात जराही आड येत नाही हे विशेष. आपण वयानं कितीही मोठे असलो, एरवी एक प्रोफेशनल लाईफ जगत असलो तरी पण फनी गेम्समध्ये रिंगा टाकताना, नेम धरून फुगे फोडताना, आकाश पाळण्यात बसताना आपण कधी लहान होऊन जातो हे आपल्यालाच समजत नाही. ही सर्व जादू त्या kunkeshvar यात्रेची सर्व शिवभक्तांच्या मनावर झालेली असते. कुणकोबाच्या भेटीसाठी इतर गावचे देव येतात ही कल्पना जरी मनात आली ना तरी देवस्वारीसोबत वाजणारे ढोल ताशा प्रत्येक गावकऱ्याबरोबर शिवभक्तांच्या मनात वाजू लागतात. महाशिवरात्रीनिमित्त श्री क्षेत्र kunkeshvar इथं यात्रेला येणाऱ्या भाविकांचं हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक श्रीदेव kunkeshvar मंदिर देवस्थान ट्रस्ट kunkeshvar, विश्वस्त मंडळ श्री किशोर दिनकर पेडणेकर अध्यक्ष, श्री प्रकाश राजाराम वाळके उपाध्यक्ष, श्री बाळकृष्ण चंद्रकांत मुणगेकर सचिव, श्री दिनेश महादेव धुवाळी खजिनदार, सदस्य श्री विलास वसंत तेजम, श्री संजय नारायण वाळके, श्री चंद्रशेखर मधुकर जोईल, श्री गणेश गोपाळ वाळके, श्री चंद्रशेखर रघुनाथ बोंडाळे, श्री जयदास राजाराम नाणेरकर, श्री मंगेश रमाकांत पेडणेकर, श्री अनिल कृष्णा धुरी, श्री दीपक केशव घाडी, श्री श्रीकृष्ण अनंत बोंडाळे, श्री विलास दत्तात्रय कुलकर्णी, सौ श्रुती चंद्रशेखर बोंडाळे आणि समस्त kunkeshvar ग्रामस्थ. महाशिवरात्रीनिमित्त श्री क्षेत्र kunkeshvar इथं यात्रेला येणाऱ्या भाविकांचं हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक kunkeshvar शिक्षण विकास मंडळ kunkeshvar संचलित माध्यमिक विद्या मंदिर kunkeshvar, मुख्याध्यापक, सर्व शिक्षक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी.
महाशिवरात्रीनिमित्त श्री क्षेत्र kunkeshvar इथं यात्रेला येणाऱ्या भाविकांचं हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक ग्रामपंचायत kunkeshvar, सरपंच सौ श्रुती बोंडाळे, उपसरपंच श्रीयुत रमेश आईर, सदस्य सौ योगिता परब, सौ रसिका पेडणेकर, सौ श्रद्धा पेडणेकर, सौ नयना आचरेकर, श्री सुहास नाणेरकर, श्री रामानंद वाळके, श्री दिलीप चव्हाण, श्री पांडुरंग शेडगे आणि सर्व कर्मचारी वृंद. एका खांबकाठीला वरती एक मुखवटा, त्याच्या सभोवताली गुंडाळलेल्या साड्या आणि ती खांबकाठी खांद्यावर घेतलेले संचारधारी एक विशिष्ट प्रकारचा पदन्यास करत मोठ्या आवेशात धावत स्वयंभू kunkeshvar शिवलिंगापाशी जाऊन स्थिर होतात आणि दर्शन घेतात. तेव्हा भेटीची ओढ ओढ म्हणतात ती नेमकी काय असते हे लक्षात येतं. याच तरंग देवता यात्रेच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी अमावास्येला समुद्र स्नानासाठी जातात. ते पाहणं म्हणजे एक विलक्षण अनुभव असतो. एरवी ज्यांची भजनं फक्त सीडीवर ऐकलेली असतात किंवा त्या भजनी बुवांना यूट्यूब किंवा सीडीच्या कव्हरवरच पाहिलेलं असतं, असे नामवंत भजनी बुवा कुणकेश्वरच्या सभामंडपात आपले स्वर आळवत असताना त्यांना गर्दीतून डोकावून पाहताना मिळणारा आनंद हा एका वातानुकूलित थिएटर बसून कोण्या प्लेबॅक सिंगरचा कार्यक्रम पाहताना होणाऱ्या आनंदापेक्षा कैक पटीनं मोठा असतो. यात्रेमध्ये फिरत असताना महिला वर्गाचा दुकानदारांशी दरावरून होणारा संवाद आणि त्यांना समजावता समजावता दुकानदाराची उडालेली तारांबळ पाहिली की असं वाटतं जागतिक बाजारपेठेत वापरल्या जाणाऱ्या महागाई, मंदी यांसारख्या शब्दांचा काहीच परिणाम या यात्रेतल्या अर्थशास्त्रावर झालेला नसावा. यात्रेत कुणी व्यापारी आपल्या जवळच्या वस्तूंचं एका वेगळ्या ढंगात बोलून मार्केटिंग करताना पाहिलं की मार्केटिंगसाठी लाखो रुपये खर्चून शिक्षण घेणारे सुद्धा त्याच्या या बोलबच्चनसमोर फिके ठरतात. आपण कितीही मोठे शिकलेले असू, आपल्याला अंधश्रद्धा म्हणजे काय हे सुद्धा चांगलं ठाऊक आहे, पण यात्रेत फिरताना भविष्य बघणारा पोपटवाला दिसला की लगेच मित्राकडे पाहून तुझा कार्ड काढतोय काय असे बोल आपसुकच तोंडातून निघतात. कुणकेश्वरच्या यात्रेच्या अशा कित्येक लोकांच्या वेगवेगळ्या भावना आहेत. माणसं बदलत चालली आहेत, जग बदलत चाललंय. प्रत्यक्ष कुणकेश्वरचं मंदिर सुद्धा बदललं, पण आत बसलेला श्रीदेव कुणकोबा युगानुयुगे अगदी तसाच आहे.
उद्या कदाचित आपण नसू, पण सागर तीरी विराजित झालेला स्वयंभू श्री kunkeshvar पुढची युगानुयुगे भक्तांची गाराणी ऐकत तसाच सागर किनारी बसलेला असणार. शिवभक्त आणि kunkeshvar यामध्ये असणारं हे नातं कधीही संपणार नाही, संपतही नाही. उलट kunkeshvar यात्रेच्या निमित्तानं ते पुन्हा पुन्हा बहरत राहतं, एवढं मात्र नक्की.